तू माझा मित्र आहेस.
मग तू बोल नको माझ्या माझ्या
हा. काय बोललो तर सांग ना. काय बोललो असेल तर सांग. तुझ्या बकवास वादकाला काय वाईट बोललो तर सांग ना.
काहीच नाही.
बोललो काय?
माझा पकवास मी बघून घेईन ना.
असू देत ना. तुझा बुवा सांगतोय माझ्याकडे देण्यासारखं आहे, तो बुवा समोरच्या बुवाला वासू जतन बाद में भारी पछताएगा जब पिंजरे में पंछी निकल जाएगा, जब पिंजरे में पंछी निकल जाएगा, पिंजरे में पंछी निकल जाएगा, जब पिंजरे में पंछी निकल जाएगा. हा बाबा, चालू ठेव. भारी भजन. भजनामध्ये खंड पडता कामा नाही. ही सुतार बुवांची पट्टी आहे, लक्षात ठेव. हे येडागबाळ्याचं काम नाही. जो बुवा मला सांगतोय हे गाणं वरच्या पट्टीमध्ये म्हण, त्या वरच्या पट्टीमध्ये म्हण, आणि आपण गाण्याचे सूर शोधता. बुवा सुताराच्या शाळेत हे सगळं शिकवलं जातं नीट. पाटील बुवांच्या शाळेत शिकवलं जातं. घेणारे घेतात, बाकीचे असे गुंडे मुंडे असे राहतात. शाळेची चूक नाही, विद्यार्थ्यांची चूक आहे. हा. तेवढाच कोणतरी उद्या युट्यूबला टाकेल. हा पुढे. क्यों करता है तेरा मेरा, हा इथे काय, मी या गजराच्या माध्यमातूनच बोलणार, नंतर अभंग घेणार. काय सांगितलं? आज 60 वर्ष झालेला बुवा काजळ लावणी ही गाणी म्हणतोय गजरामध्ये. हे कलियुग आहे आणि हे शोकांतिका आहे, लक्षात ठेवा. ज्या बुवाचा बुवा सांगतोय माझ्याकडे देण्यासारखा आहे, तो बुवा समोरच्या बुवाला वासू म्हणतोय, समोरच्या बुवाला चाटू म्हणतोय. मला सांगावं, एकतरी शब्द माझ्या मुखातून असा लागत आला काय? ज्यावेळी लोके बुवांची बतावणी आणि भजन समोरच्या बुवाला तुटत नाही, त्यामुळे असे शब्द प्रयोग केल्याशिवाय तो पूर्ण नाही.
आतापर्यंतचा इतिहास आहे, चाटू आणि वासू हे शब्द जेव्हा बुवा माझ्यासारख्या बुवाला तुम्ही बोलता ना, गाडीतून जाते वेळी विचार करा की लोके बुवाने आपल्याला असं काय वाईट बोललेलं की आपण त्याला चाटू आणि वासू म्हणतोय. आणि मी म्हणतोय मी वासू आहे, चल मी मान्य करतो. मग आपण धुतल्या तांदळासारखे आहोत का? सांग ना, स्वतःच्या मनाला विचार. कोण नाही या जगात धुतल्या तांदळासारखा आहे. आम्ही मान्य करतो, एखादी सुंदर स्त्री दिसली तर आम्ही बघतो, नाकारतच नाही. मग तू असं मान्य कर, जो दुसऱ्याला सांगतो ना त्याने स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, या मताचा मी आहे. या ठिकाणी गुरु सुतारामुचा भला या अभंगासाठी सन्माननीय परशुराम बिर्जे गुहागर यांच्याकडून 101 रुपयांचं बक्षीस आहे. मी झलक मारणार आहे आणि अभंग दुसरा घेणार आहे. काय सांगितलं? कलर फॅशन आली आहे व फॅशन नाही, कलियुग आहे, कलियुग. 5-10 वर्षापूर्वी कुठे कलर होते, कुठे साड्या नेसायच्या अशा? आणि असं असेल तर मला दाखवा ना. तुम्ही मोठे पुराणातले बादशाह ना अध्यात्माचे, एक तरी उदाहरण दाखवा की पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की दर दिवशी वेगवेगळी साडी वेगवेगळ्या कलरची नेसली पाहिजे. काही नाही बुवा, हे आपण सगळं ठरवतो, लक्षात ठेवा. भगवंताने काय सांगितलंय? भगवंताने सांगितलं माझी सेवा करा, जी कराल ती प्रामाणिक करा, स्वार्थासाठी करू नका. आणि ह्यो काय माका सांगता, योगेश सामंत आहे म्हणून तुझं भजन आहे, मान्यच करतो ना मी, मग भजन आहे. मी काय म्हणतो मित्रांनो, लक्षात घ्या, योगेश सामंत आहे, भजन आहे, पण योगेश सामंतला उद्या जर वाटलं की लोके बुवा आलाय काय, तो जर बसला नाही तर मी काय घरी झोपणार नाहीये, कोणतरी दुसरा घेऊन मी येईल ना. मग तुम्ही मी म्हणतो 100% मला मानत असाल, नंतर 50% तरी मानाल. मी स्वतःहून तुमच्या समोर सांगते, योगेश सामंतला मी कधी सांगणार नाही तू माझ्याकडून जा. पण त्याला जर वाटेल लोके बुवाचं भजन मला आवडत नाही, त्यावेळी त्यांनी ठरवायचं आहे. पण तो आहे ना माझ्याकडे. योगेश सामंत नाही तर भजन नाही. बुवा ह्या विषयावर बोलू नको रे, नको बोलू, त्याच्यामुळे क्लेश होतात. खरं सांगतोय, तू माझा मित्र आहेस.
मग तू बोलू नको माझ्या पप्पा, माझ्या पप्पा नाही,
हा, काय बोललो तर सांग ना, काय बोललो असेल तर सांग. तुझ्या पकवास वादकाला काय वाईट बोललो तर सांग ना. हा, बोललो काय असू देत ना, मी नाकारतच नाही.
असं वाईट नाही, माझा पप्पा मी बघून घेईन ना. तू काय करत
पण योगेश सामंत नाही तर भजन नाही. अरे नाट मोडून टाकीन तुझी, लक्षात ठेव. तू माझ्या नादाक लागू नको, बाकीच्या सगळ्या बुवांका तू गुंडाळून ठेव. हा, विषय पाचव्या माळेचा, ह्यो मोठो अध्यात्माचो बादशाह भरकाटलेलो बुवा माका शिकवता. विषय पाचव्या माळेचा स्कंद मातेचा, तो आज सहाव्या माळेचा कात्यायनी देवीचा सांगतोय सगळं. म्हणजे कुठे काय ते बघा. आणि मला सांगतो व्हॉट्सअपवरच, तू त्या भगवंताला मानत असशील तर सांग रे.
वाजले किती वाजले बघ किती.
अरे गप वाजले, तू माका शिकवू नको.
2 वाजले. आत्ता उद्या.
सहाव्या माळेची बारी उद्या, सहाव्या माळेची बारी 27 तारीख रेडीला आहे.
आत्ता रूम घेतलं ना
मग सुरुवातीपासून तू ना हे 11 वाजल्यापासून स्कंद मातेच बोलत नाहीयेस, कात्यायनीच बोलतोयस. बघ रेकॉर्ड.
कोण बोललो?
तू भरकटलेला उभा आहेस रे, उगाच नको डोकं फिरवू.
चिडू नका.
हा, कोण चिडलं ना गजरात ते लोकांनी जाणलं लोके बुवा तुटत नाही म्हणून असे शिव्या विलकुरे घालू, बाकी काय नाही. हा, आणि काय सांगतोय, आज प्रबोधन करतोय 60 वर्षाचा बुवा की अजून 2-3 वर्षांनी पाय पाय येणार आणि बुवांची बॅकग्राऊंड सुचवणार. कोण सांगतोय? मी नाही करणार अशा वाऱ्या. एक वेळ घरी उपाशी मरेन.
तू हयस
बॅकग्राऊंड सुचवणार म्हणजे काय? काय खाऊ आहे ते भजन म्हणजे? म्हणजे तू सांगतलंस आणि बॅकग्राऊंड सुचवतले कोण?
20 वर्ष तू असत
काय नाही, तू आहे तर काहीतरी प्रबोधन करू नको ना. ह्या प्रबोधन आहे ना. आमका बोलता येत रे, पण मी तुझं मान ठेवतोय, सन्मान ठेवतोय, लक्षात ठेव. हा, नको ठेवू तर तुझा तुझ्याकडे आहे ना. आमका बोलता येत रे, पण मी तुझं मान ठेवतोय, सन्मान ठेवतोय, लक्षात ठेव. हा, नको ठेवू तर तुझा तुझ्याकडे, माका त्याचा फरक नाही, पण मी ठेवणार. हा, दांडे घेऊन येतो. अरे काहीतरी त्याच्यापेक्षा दोन गोष्टी सांग ना. क्यों करता है तेरा मेरा, ना कुछ तेरा ना कुछ मेरा. इथे कोणाचं काय नाही, मला दमबाजी करतोय. अभंगाच्या पूर्वी बोललास तर काय करील बघ. अरे तुला कणकवलीला नाही समजलेलं, त्यावेळी अभंगच होता ना तुझ्याकडे पहिला. तू काय लेवलला जाऊन बोललास? मी बोललो काय त्यावेळी अभंगामध्ये? आपल्याकडून सुरुवात करायची आणि मग दुसऱ्याकडून अपेक्षा करायची. तू असं ठरव ना, अभंगाच्या पूर्वी एक शब्द बोलणार नाही, दुसऱ्या बारीला बोललो ना तर तुझं चप्पल आणि माझं तोंड लक्षात ठेव. एवढं मी तुला मानणारा बुवा आहे. हा. ओ क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, जैसा किया कर्म तूने वैसा ही फल पाएगा. बाद में प्यारे पछताएगा जब.
एक झलक गुरु सुतार रामूचा भला आणि नंतर मी अभंग घेणार आहे आणि मग थांबणार आहे. अरे मात्रा मोजायचा बुवा, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे ना, मात्रा मोजायचा. मग तू 13 मात्रा आयुष्यात कधी मोजल्या नाहीस काय सांग? युट्यूबच्या माध्यमातून हे बघा ते बघा म्हणून सांगतोय, ते मी आत्ता काढून दाखवू काय? मग तेव्हा लोकांना समजत नाही आहेत मात्रा काय ते. बोलायला मिळालं तोंड भगवंताने दिलंय म्हणून कसं पण वापरायचं का? तू सांग, मी आयुष्यात कधी मात्रा मोजल्या नाहीत म्हणून. आमच्या नादाला लागून मोजलास ना तू. अरे ते नोटेशनच तसं आहे, सोपं नाही आहे ते. तू बघ 10-12 वर्ष प्रयत्न करून तेवढं जमतं का? गुरुसुतार गुरुसुतार मुजा भला, गुरुसुतार मुजा भला, त्याने खेळाया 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 भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला, त्याने खेळाया भवरा दिला. भला खेळाया खेळाया ज्ञान भवरा विवेक हरी, भक्ती मार्गी लावी दोरी शिव चला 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 खेळ खेळाया, कामनाय जाया, त्याने खेळाया खेळाया भवरा दिला भवरा दिला. अभंग घेतोय. आ त्रिशूळावरी काशीपुरी, त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी हो, चक्रावरी पंढरी, दोन्ही दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल, विश्वनाथ विठ्ठल, विश्वनाथ विठ्ठल, त्रिशूळावरी. एका विभूतीचा डोळा, एका कस्तुरीचा टिळा, एक जग चर्म व्याघ्रांबर, व्याघ्रांबर, एक भरतरी पितांबर, दोन्ही सारखे सारखे, क्या बात है, दोन्ही सारखे सारखे. एका तुळशीचा हार, एका तुळशीचा हार, एका एका कस्तुरीचा दोर, एका वासुकीचा हार.
एक गरुडावरती बसे, एक नंदीवरती बैसे, एक नंदीवरती बैसे. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे. एका अर्धांगी पार्वती, एका अर्धांगी पार्वती, एका रुक्मिणीचा पती, हा. एका जनार्दनी हरिहरा, एका जनार्दनी हरिहरा, हरिहरा. एका वेलांटीचा फेरा, एका वेलांटीचा फेरा, फेरा. दोन्ही सारखे सारखे, दोन्ही सारखे सारखे.
विठ्ठल असे, विठ्ठल असे. धन्यवाद. या ठिकाणी मला कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिलात त्याबद्दल पुनश्च मी सर्वांचे आभार मानतो. माझ्या मुखातून एखादा वेडावाकडा शब्द बुवाना, मायबाप भजनी श्रोत्यांना गेला असेल तर आपल्याच कोकणातील एक भजनी बुवा समजून हा आपण मला माफ कराल अशी अपेक्षा बाळगतो. एक गवळणीची झलक फक्त घेतो. घेतला सखे मी गोविंद देऊनी या मोल मोल. ए कुणी मनती मज लबाड कोणी, कोणी मनती मज लबाड कोणी, कोठे तारे उघडे आलिले बडवली मृदंग ढोल ढोल. घेतला ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ए ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
काढतोस, निर्माण करतोस पकवाजांचे इकडे बघ, आणि मग स्वतःच्या अंगावर गेलं काय, मग ते फिरवू लागतं. चुकीचं आहे ना. तुझं काय संबंध? तू पकवाजी इकडून घेऊन येत नाही तर तू का बसवत नाही? त्याच्यानंतर आपल्या अंगाशी येणारे पॉईंटवर माझ्याशी बोलायचं नाही, मग तुझ्या अंगाशीच येणार ते, आणि मग चिडायचं नाही. मी तुला किती पण चिडू शकते, लक्षात घे. हा, शांत होत ना. 2 मिनिटं थांब, आडवी राहत नाही.
पण आमच्या बरोबर चला, पण भाईमान पळा नको. नाही नाही, तुझ्यापेक्षा किती लांब आहे ते.
आणि
काय करावे, काय करावे, काय करावे हरीला. चालू माझा चालू भिजला भिजला. आसत मी नवा काढला, किती हौसेने नेसायला. आजवरी मी किती जपून ठेविला. हा, चालू माझा चालू भिजला भिजला भिजला. सासू सासू विचारीन विचारीन मजला, का ग गेलीस रास क्रीडेला. काय सांगू मी, काय सांगू मी, काय सांगू मी हरीला. चालू माझा चालू माझा. सुध मुरलीने वेडावला, सुध मुरलीने वेडावला. असा किती छळती भक्ताना, असा किती छळती भक्ताना.
नाम हे आत्मा, नाम हे आत्मा, आत्मचरणी रंगला. शालू माझा, शालू, शालू. भिजला, भिजला. शालू माझा, शालू, शालू माझा, भिजला, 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 भिजला. शालू माझ्या रंगाने, शालू माझ्या रंगाने भिजला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतो. धन्यवाद.